आरोग्याविषयी तपासणी असेल, पाठीमागे आरो मुलांच्या डोळ्यांची तपासणी केलेली असेल, मुलां मुलींना ज्या मुलींच्या काही अडचणी असतात त्यांच्याविषयी प्रबोधन करण्याचं काम करण्यासाठी काही काही नवीन वक्ते आयोजित करण्याचं काम असेल, असे नवीन उपक्रम या सोशल युथ फाउंडेशनच्या माध्यमातून राबवले जातात. आजही एक नवीन उपक्रम घेऊन हे सोशल युथ फाउंडेशनचे कार्यकर्ते आपल्याकडे आलेले आहेत, त्याविषयी ते माहिती देतील. त्यांचं प्रथमतः आपण या ठिकाणी स्वागत करूया. सर्वांनी जोरदार टाळ्या स्वागत करा. आज जो काही नवीन उपक्रम या ठिकाणी नवीन प्र चालू करत आहोत आपल्या शाळेमध्ये, त्याचं मार्गदर्शन सन्माननीय डॉक्टर पुरुषोत्तम गोरडे यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार. पिंपरी पेंढार सोशल युथ फाउंडेशन ही पिंपरी पेंढारमध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारी एक संस्था आहे. या संस्थेने आतापर्यंत आतापर्यंतच्या तीन वर्षामध्ये खूप सामाजिक उपक्रम असे केलेले आहेत जे प्रत्येकाला, गावातील प्रत्येकाला त्याचे त्याचा उपयोग होतो. ज्याच्यामध्ये सर्वप्रथमचा जो प्रकल्प होता तो स्वर्गरथाचा होता, ज्याचा फायदा आज सर्व ग्रामस्थांना घेता येतो. त्याचबरोबर ॲम्ब्युलन्स असेल, आठवडे बाजार असेल, विविध शिबिरं असतील, प्रबोधन व्याख्यानं असतील किंवा गावाची सा साफसफाई असेल, वृक्ष लागवड असेल, अशी खूप अगदी स्मशानभूमी दुरुस्ती किंवा सुशोभीकरण असेल, असे खूप सारे उपक्रम पिंपरी पेंढार सोशल युथ फाउंडेशनने यापूर्वी हाती घेतलेले आहेत. आणि म्हणूनच ग्रामस्थांचा एक विश्वास पिंपरी पेंढार सोशल युथ फाउंडेशनवर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांवर हा जडलेला आहे. आणि याच माध्यमातून आपण आपल्या सर्व गोष्टी सरकारी मदतीवर अवलंबून न राहता ग्रामस्थांच्या मदतीतून किंवा आपल्या सहभागातून गावामध्ये सुधारणा करण्यासाठी आपण कटिबद्ध राहू या उद्देशातून एक नवीन उपक्रम पिंपरी पेंढार सोशल युथ फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही ह्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपरी पेंढार, त्याचबरोबर सद्गुरू सीताराम महाराज विद्यालय पिंपरी पेंढार या दोन्ही विद्यालयांमध्ये हा नवीन उपक्रम घेऊन आलेलो आहोत. याच्यामध्ये गावातील जे नागरिक आहेत, ज्यांचे वाढदिवस असतात, त्यांना एक समाजाची जाण राहावी किंवा त्याच्यातून एक उत्तुंग असं कार्य व्हावं या भावनेतून दान जे करायचं असेल ते दान एका चांगल्या हातात जावं किंवा चांगल्या गोष्टीमध्ये त्याचा उपयोग उपयोग व्हावा म्हणून दानपेटीचा उपक्रम आपण इथे घेऊन आलेलो आहे. आपल्या समोर ही जी एक दानपेटी ठेवलेली आहे ती पिंपरी पेंढार सोशल युथ फाउंडेशन ने सद्गुरू सीताराम महाराज विद्यालय आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपरी पेंढार या दोन्ही शाळांमध्ये एक एक दानपेटी ठेवलेली आहे. तर जे काही ग्रामस्थ आहेत जे दान करू इच्छितात त्यांच्या वाढदिवसानिमित्त मोस्टली आपण एक दिवस असा निवडलेला आहे की जो आपल्या आयुष्यातील एक अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो, वाढदिवस. त्या वाढदिवसानिमित्त आपल्या हातून काहीतरी चांगली गोष्ट घडावी आणि ती दानाच्या स्वरूपात व्हावी म्हणून यथायोग्य किंवा जी काही आपल्याला वाटते आपल्या मनापासून, याच्यावर कोणाचंही कुठल्या प्रकारचं बंधन नाही. अगदी तुम्ही शंभर रुपये सुद्धा दान करू शकता आणि त्याला लिमिट असेल, निश्चित नसेल, परंतु आपली यथाशक्ती दान या दानपेटीमध्ये टाकून आपण या उपक्रमाला सहभाग करावा. आणि या दानपेटीत जमा झालेली रक्कम ही दोन्ही शाळांच्या रिस्पेक्टिव्हली दोन्ही शाळांच्या उपयोगासाठी येईल किंवा त्याच्यामध्ये ज्या ज्या काही नवीन सुधारणा करण्याची अपेक्षा आपल्याला आहे, या अपेक्षा या सुधारणा करण्यासाठी येथील जमा झालेला जो निधी असेल तो वापरण्यात येईल, असे या निमित्ताने या उपक्रमाबद्दल मला इथे सांगायचं आहे. धन्यवाद.
नमस्कार. आत्ताच आपल्याला या उपक्रमाबद्दल डॉक्टरांनी स- सविस्तर माहिती दिलेली आहे, पण मी आता समस्त ग्रामस्थांना आग्रह यासाठी करेल की जिल्हा परिषद शाळा असेल किंवा हायस्कूल असेल, आपल्याकडे जवळपास आठशेपेक्षा जास्त विद्यार्थी शिक्षण घेत आहेत आणि निश्चित ही संख्या अभिमानास्पद आहे. मग आपलं काम काय आहे तर या शाळांना बळ देणं. निश्चित स्वरूपामध्ये ज्या काही भौतिक सुविधा आहेत त्या जर आपल्याला उपलब्ध करायच्या असेल तर त्याला आर्थिक ताकद ही गरजेची आहे आणि कोणी एक माणूस या कामासाठी पूर्ण करू शकत नाही हे आपल्या सर्वांना माहिती आहे, पण प्रत्येक गोष्टीला पैसे लागतात. मग आपण काय केलं पाहिजे तर आम्ही हा उपक्रम सुरू करण्यामागे हेतू एकच आहे, हार्डली शंभर रुपये आम्ही आग्रह केलाय फक्त. का एका वाढदिवसाला जर आपल्याला शक्य असेल तर शंभर रुपये मराठी शाळा आणि शंभर रुपये हायस्कूल यामध्ये जर टाकलं तर आपल्या पिंपरी पेंढारची लोकसंख्या आहे जवळपास सात ते आठ हजार आणि सात ते आठ हजारामध्ये फक्त दोन हजार लोकांनी जरी या उपक्रमाला आम्हाला साथ दिली तर या दोन हजार लोकांच्या माध्यमातून दोन्ही शाळांना जवळपास दोन दोन लाख रुपये जमा होतील आणि निश्चित स्वरूपामध्ये ही रक्कम शाळेच्या विकासासाठी अतिशय महत्त्वाची आहे, कारण या या रक्कमच्या माध्यमातून शाळेमध्ये जे काही प्रॉब्लेम्स आहेत, मग बेंचेस असतील, कम्प्युटर्स असतील, चांगले स्पीकर्स असतील, विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकं असतील, आर्थिक दुर्बल मुलांना काही मदत असेल किंवा खेळाचे उपक्रम असतील, चांगले चांगले शिक्षक असतील, तर या शिक्षकांना सुद्धा आपण बळ देण्यासाठी त्यांना निश्चित स्वरूपामध्ये ज्या ज्या काही अडचणी आहेत त्या आर्थिक पैशाच्या त्या माध्यमातून आपण ते पूर्ण करणार आहोत. आणि निश्चित आपण याही पूर्वी आम्हाला प्रत्येक उपक्रम उपक्रमामध्ये अतिशय मोलाची साथ दिलेली आहे. आजही आमची आम्ही आमची आपणास विनंती आहे का आम्ही प्रत्येकाच्या वाढदिवसाला आम्ही सगळ्यांना सांगणारच आहोत, पण आपणही आपापल्या माध्यमातून आपल्या आजूबाजूला ज्यांचे कोणते वाढदिवस असतील त्यांना विनंती करायची आहे की या दानपेटीमध्ये जी काही शक्य असेल ती रक्कम आपण टाकावी आणि हे आपले जे बालमित्र आहेत यांचं जे शिक्षण आहे ते भविष्य आहेत आपले, त्यांना निश्चित स्वरूपाने आपण येणाऱ्या काळामध्ये आपण त्यांना चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन, चांगल्या प्रकारच्या सुविधा उपलब्ध करू या याबद्दल मी सगळ्यांना पुन्हा एकदा आवाहन करतो आणि या सगळ्यांना शुभेच्छा देतो. आज या दानपेटीच्या उपक्रमामध्ये जवळपास सहा ते सात लोकांनी मला सुरुवात करून मदत दिलेली आहे. त्याची सुरुवात आपल्या गावचे यापूर्वी आपल्या तलाठी म्हणून ज्यांनी काम केलं आपले मार्गदर्शक आदरणीय गारकर साहेब यांनी दोन्ही पेट दानपेटीमध्ये दोनशे एकावन्न दोनशे एकावन्न मला पाठवलेले आहेत. आपले फाउंडेशन सभासद दीपक बळगट यांचाही काल वाढदिवस होता, त्यांनी दानपेटीसाठी मदत पाठवलेली आहे. आपले मित्र उत्तम कुटे यांचाही काल वाढदिवस होता, त्यांनी त्या दानपेटीसाठी आम्हाला उपक्रमाला सुरुवात केली आहे. आपले आपले फाउंडेशन सदस्य शेखर जाधव यांच्या मुलीचा काल वाढदिवस होता, त्यांनी या उपक्रमासाठी मदत केली आहे. माझाही वाढदिवस चार फेब्रुवारीला येऊन गेला, ते मी त्या ठिकाणी मदत करणार आहे. आपणही सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी या दानपेटीमध्ये आपल्या आपल्या वाढदिवसाला आपली मदत टाकावी ही विनंती. धन्यवाद.
श्री विमलेश शेठ गांधी यांचा चार फेब्रुवारी रोजी वाढदिवस झाला आणि त्या वाढदिवसानिमित्त त्यांनी दानपेटीमध्ये रक्कम टाकलेली आहे. त्यांनाही वाढदिवसानिमित्त शुभेच्छा आणि दानपेटीला जो सहकार्य दिलं त्याच्याबद्दल दानपेटीबद्दल त्यांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर माझी पत्नी सौ स्मिता पुरुषोत्तम बोराडे यांचाही तेरा तारखेला वाढदिवस आहे आणि या तेरा तारखेला कदाचित आम्ही इथे नसणार आहोत, परंतु आगाऊ या वाढदिवसाला त्यांना आपणा सर्वांतर्फे शुभेच्छा देत असताना मी कार्तिकला विनंती करतो की त्यांनी आईच्या वाढदिवसानिमित्त या दानपेटीमध्ये हे दान टाकावं.
पुढे पाहायचं.
आलं रे बाबा, पोरगं बरोबर आहे आता माझ्या इकडे बघ कार्तिक.
तिकडे बघ.
एक सूचना आली, फक्त वाढदिवसच नाही, आपली अॅनिव्हर्सरी असेल किंवा आपल्याकडे काही असे आनंदाचे क्षण असतील तर त्या दिवशी जरी आपण त्या उपक्रमासाठी मदत केली तर निश्चित प्रमा निश्चित स्वरूपाने या ही मदत ही आपली अतिशय चांगल्या पद्धतीची मदत आहे. या दानाला खूप मोठं महत्त्व आहे आणि थेंबे थेंबे तळे साचे या माध्यमातून जर आपण याचा विचार केला तर आपल्या छोट्याशा रकमेच्या माध्यमातून होणारी मदत ही अतिशय मोठी असणार आहे. निश्चित स्वरूपाने आपण सर्वजण या आमच्या उपक्रमाला साथ द्याल अशी आशा बाळगतो. धन्यवाद.
या उप उपक्रमाची सुरुवात आज पहिल्यांदा जिचा आज वाढदिवस, आज काल काल जिचा वाढदिवस होता ती शरयू शेखर जाधव, शरण्या सॉरी शरण्या शेखर जाधव हिच्या हस्ते त्या दानपेटीमध्ये दान टाकून होत आहे. तरी सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये तिचं स्वागत करावं. त्याचबरोबर आपल्या फाउंडेशनचे सभासद श्री उत्तम सीताराम कुटे यांचाही काल वाढदिवस होता. यांच्या वाढदिवसानिमित्त उत्तम स्वतः स्वतःच्या हस्ते या दानपेटीमध्ये दानाची रक्कम टाकत आहे. तरी उत्तमचं वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देऊ आणि या उपक्रमाला सुरुवात याबद्दल त्यांचं अभिनंदन करूया. त्याचबरोबर.